नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादशीच्या निमित्ताने होणाऱ्या या काव्य सादरीकरणामध्ये आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने रत्नागिरीच्या कवयित्री अमृता नरसाळे यांची विनंती नावाची कविता घेऊन मी आपल्या भेटीला आली आहे. कवितेचं शीर्षक आहे विनंती. विनंती अर्थातच विठ्ठलाला आहे आणि कवयित्री आहेत अमृता नरसाळे, रत्नागिरी. त्या म्हणतायत, किती हट्टी आहेस रे विठ्ठला, किती हट्टी आहेस रे विठ्ठला, केव्हाचा उभा आहेस कमरेवर हात ठेवून. किती हट्टी आहेस रे विठ्ठला, केव्हाचा उभा आहेस कमरेवर हात ठेवून, शांत स्थितप्रज्ञ चेहऱ्याने साऱ्या जगाचा भार खांद्यावर घेऊन. सतत आपलं ओठावर हसू, सतत आपलं ओठावर हसू, कपाळावर एक आठी नाही, वैतागून करशील तरी काय म्हणा, तुला एक दिवसही सुट्टी नाही. अरे विठ्ठला, काळा आहेस म्हणून का वाटतं रे तुला? अरे विठ्ठला, काळा आहेस म्हणून का वाटतं रे तुला, तुझ्या चेहऱ्यावरचा उडालेला रंग कळणार नाही मला? सगळं कळतं रे सावळ्या, सगळं कळतं रे सावळ्या, जरी तू काही सांगत नाही, तुझ्या मनातलं ओळखायला भलेही मी तुझी रुक्मिणी नाही. तू बोल चार शब्द, एवढीच एक विनंती. तू बोल चार शब्द, एवढीच एक विनंती, बाकी तुझ्याकडे मी काही मागणार नाही. तुझंच सगळं ऐकून घेईन बघ, तुझंच सगळं ऐकून घेईन बघ, हवं तर माझं एकही दुःख तुला सांगणार नाही. पण हे कमरेवरचे हात सोडून दोन घटका निवांत बस जरा. पण हे कमरेवरचे हात सोडून दोन घटका निवांत बस जरा. तुझ्या पायांचं राहू दे एक वेळ, पण त्या विटेला तरी आराम दे जरा. कसं सांगू रे विठ्ठला आता, कसं सांगू रे विठ्ठला आता, माझंही मन भौतिकात रमत नाही. कसं सांगू रे विठ्ठला आता, माझंही मन भौतिकात लागत नाही. तुझ्या भेटीविना हल्ली दुसरा मोहच मनी जागत नाही. विठ्ठला, ए विठ्ठला, आता वाटतं पुढची 28 युग तुझ्या पायाखालची वीट व्हावं. आता वाटतं पुढची 28 युग तुझ्या पायाखालची वीट व्हावं. अरे तुझ्या चिंतांचा नाही तर तुझ्या चरणांचा तरी भार व्हावं.
तुझ्या चिंतांचा नाही, किमान तुझ्या चरणांचा तरी भार वाहावं, तुझ्या चरणांचा तरी भार वाहावं. कवितेचं शीर्षक होतं विनंती. कवयित्री रत्नागिरीच्या अमृता नरसाळे. रत्नागिरीच्या कवयित्री अमृता नरसाळे यांची ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला अवश्य कळवा. आणि आषाढी एकादशीच्या निमित्ताने काव्य सादरीकरणामध्ये या सगळ्या कविता तुम्हाला कशा वाटल्या हे मला जरूर कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोतच, पण नव्या प्रोजेक्टसह, नव्या गोष्टींसह. पण तोपर्यंत नमस्कार.